नमस्कार मैत्रिणींनो आज आपण हरतलकीची कहाणी बघणार आहोत एके दिवशी शंकर कैलास बसले होती। पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वती शंकराला विचारते महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजननी हिमालय पर्वतावर केलंस त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालेस ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन या तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझं श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्या तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्यासाठी योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवले आहे म्हणून मी इथे आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळाली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांची ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांना ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या चखींना रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणं असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखेने एका घोर अरण्यात नेलं गेल्यावर एक नदी दृष्टीच पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केला तिथं माझे लिंग पार्वतीसत स्थापिलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं असन हल्ला नंतर मी तिथं आलो तुझला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ही गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पालन केलं इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेले हैक हकीकत त्यांना सांगितलीस पुढं त्यांनी तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेलं मग काही दिवसांनी चांगला मूर्ता पाहून मला अर्पण केलं अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असे म्हणतात असा याचा विधी आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर कहाणी करावी रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या व विधवा होतात दारिद्र्य येतं पुत्र पुत्रशोक होतं कहाणी केल्यावर सुवासिनींना याचा शक्तीवान द्यावं दुसरे शेवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी देवाब्राह्मणांच्या द्वारी गायीच्या गोटी पिंपळाच्या पारी सुपळ संपूर्ण